मंडळी, आजच्या गराडे मैदानातील सेमी क्रमांक आठ सुटला. सेमी क्रमांक आठमध्येच बकासुर आणि महाराज होते. मोहिलशेठ धुमाळ यांचा घरचा साज आजच्या गराडे मैदानामध्ये पळाला. खरं तर गराडे मैदानामध्ये बकासुर आणि महाराज घरचा साज चांगल्या पद्धतीने पळाला, पण बकासूरला सध्या बैलगाडी शर्यत क्षेत्रामध्ये नशीब साथ देत नाही. आपण बघितलं फॉर्च्युनरच्या मैदानाच्या आधीपासून बकासुर ज्या मैदानामध्ये पळाला जाईल त्या मैदानामध्ये बकासूरला सेमीला किंवा फायनलला कड येते का, तर येतेच. आपण बघितलं खरं तर बकासूरला कड आले म्हणजे बकासुर कडेने पण पळतोय. आपण बघितलं फॉर्च्युनरच्या मैदानात, पण सध्या बकासूरला बैलगाडी शर्यत क्षेत्रामध्ये खरंच एक नशीब साथ देत नाही आणि बकासूरला सेमीला किंवा फायनलला कड येतेच आणि बकासूरचा पराभव होतो. त्याच पद्धतीने आजच्या गराडे मैदानामध्ये मोरेश्वर धुमाळ यांचा घरचा साज पळाला. बकासुर आणि महाराज चांगली गाडी पळाली, गटाला पण गाडी चांगली पळाली आणि सेमीला पण चांगलीच पळाली, पण पब्लिक साईडने गाडी होती त्यामुळे गाडीने आज मार खाल्ला. खरं तर बकासूरची या पलीकडे शर्यत क्षेत्रातील खूप परीक्षा चालू आहे. नशीब साथ देत नाही, लाखो शर्यतप्रेमी हे नाराज होतात, जेणेकरून लाखो शर्यतप्रेमींच्या गळ्यातील ताईक म्हणजे बकासुर आणि बकासूरचा सेमीला पराभव झाला तर खरंच लाखो शर्यतप्रेमी हे नाराज होतात. आणि प्रत्येक मैदानामध्ये आपण बघतोय, ज्या मैदानामध्ये बकासुर पळायला गेला त्या मैदानामध्ये चालू सीझनमध्ये फॉर्च्युनरच्या मैदानानंतर बकासूरला हमखास एक प्रत्येक मैदानामध्ये एक फेरा कड आली का तर आलीच. सध्या बकासूरचं खूप बॅड लक चालू आहे मैदानामध्ये आणि नक्कीच लवकरच बकासुर तिन्ही फेरे मधून पळायला पाहिजे अशी इच्छा आहे आणि गुलालामध्ये दिसायला पाहिजे, ते पण एक नंबर करून. नक्कीच एक दोन मैदानाने बकासूरचं अस्तित्व संपत नाही. पुन्हा त्याच जोमाने, त्याच प्रयत्नाने आणि त्याच हिमतीने बकासुर पुन्हा उभा राहतो आणि मैदान गाजवण्यासाठी सज्ज राहतो. पळतोय, चांगल्या पद्धतीने मैदानामध्ये धावतोय. प्रत्येक मैदानामध्ये बकासूरचा चांगला आणि टॉपचा पेहरा असतोय, पण नशीब बकासूरला सध्या साथ देत नाही. पण नक्कीच येणाऱ्या वेळेत बकासुर नक्कीच एक मोठा धमाका करताना दिसेल. फक्त नशिबाने मैदानामध्ये बकासूरला साथ द्यायला पाहिजे.